मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadappa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
साडे अकरा बारा झाले म्हणून समोर टेबलावर पाहिलं, बदाम दिसतायत, काजू दिसतायत, पिस्ता दिसतंय, मनुका दिसतोय. हे सगळ्या उद्योजकांनी पण बरंच काय बनवलेलं आहे, त्यातलं इथे काही नाही. आमचे लोक काय उद्योग करतात, उद्योग व्यवसायात म्हणतो, इथले लोक बरेच उद्योग करतात, मला माहिती आहे. गेली पस्तीस वर्ष मी निहाळतोय, पाहतोय आणि अनुभवतोय. ठीक आहे, मला हे म्हणायचं लक्षात ठेवा, आपण उद्योजक जे आपले आहेत ते मॅडमना म्हणालो मी येताना, हे ठीक आहे, प्रात्यक्षिक दाखवणं, काय बनवतात, कशाने बनवतात, मशीन कुठे, पण मुळात आमच्या उद्योजकांनी सूक्ष्म, लघु, मध्यम को काय बनवावं, कशाचं मार्केट उपलब्ध आहे, आज आपण बनवलेला माल आपल्या जिल्ह्यात, बाजूच्या जिल्ह्यात, राज्यात, देशात विकला जाईल का? तसं असेल तर त्या उद्योगाला काय काय लागतं, भांडवल किती लागतं, पॅकिंग कशी लागते, टेस्ट कुठे विकायचं आहे, कुठल्या वर्गासाठी, लहान मुलांसाठी, प्रौढ तरुणांसाठी का मोठ्यांसाठी, तसे पदार्थ तसे टेस्ट मेंटेन करावे लागतात. मी एक हॉटेलचा मालक आहे, गेले पंचवीस तीस वर्ष करतोय. हे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असतं सगळ्या क्षेत्रात. आज लोकांना काय आवडतं ते बनवा आणि बनवण्यासाठी सुंदर पॅकिंग करा, माल कुठेही जाऊ शकतो, एजंट पण येऊन घेऊन जातात. आणि म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही या या हे ते करा, त्यावर एक कॉन्फरन्स ठेवा, पॅकिंगचा तज्ज्ञ, प्रोडक्ट बनवणारा, कुठे कुठल्या लोकांना काय आवडतं हे सांगणारा माणसाला एक कॉन्फरन्स करत तर त्यांना ऐकू दे पाहिजे. आज कशाची गरज आहे. मी गेल्या महिन्यात एअर इंडियाने दिल्लीला चाललो होतो, सहसा मी विमानात तर काय खात नाही, पण भूक लागली. मिसेसला विचारलं, विचार काय? मग त्याने मेनू दिला. त्यात पाहिलं मी राईसचं वेफर, तांदळाचं वेफर. पहिल्यांदाच ऐकलं मी, खाल्ल्याही नव्हत्या. तांदळापासून वेफर म्हणजे मला माहित नाही. मी ते घ्यायला सांगितलं. जशी वेफर कुरकुरीत असते तशी तांदळाची वेफर कुरकुरीत. आपल्याकडे फक्त तांदूळ होतो, तसं पीक मुख्य तांदूळच. तांदळाचा बाय प्रोडक्ट करण्याचा प्रयत्न कोणी केले? घावणे बिवणे करतो ते सोडा, ते जे रोजच्या जेवण. पण असं काय बाजारात विकण्याजोगं करावं असं नाही. आपल्याकडे समुद्र आहे, कोलमी मासे किती. जपानने एक सर्वे केला, त्यांनी सांगितलं की या जिल्ह्यात जेवढे मासे व्हेरायटीज आहेत ते कुठे नाही जग. उदाहरणार्थ कोलमी मोठ्या प्रमाणात, टायगर कोलमी मालवण वगैरे vengurla होते. कोलमी कोलमी फ्राय माहिती आहे, कोलमीचं सार हे माहिती. पण कोलमी वेफर पिकनिकला निघालो, दोन पॅकेट घ्या आणि चला पिकनिकला. तांदळाचे वेफर घे दोन चार आणि जा पिकनिकला. असं पिकनिकला जाण्यासाठी आपल्या उत्पन्नाचा काही भाग तरी आपण बनावा. पिकनिकला जो खर्च होतो त्या दहा टक्के तरी आपल्या उत्पन्न जे करतो ते आपल्याला यायला पाहिजे, हा विचार असला पाहिजे. मी अधिक मोठे छोटे मोठे मोठे सगळे मुकेश अंबानी पासून सगळे आपले मित्र, सगळे महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच होते. दोन महिन्यापूर्वी मी म्हणजे कुठं आम्ही तिरुपतीला गेलो. तिरुपतीला गेलो तर तिथला एक माजी आमदार मला भेटला. सर आप होटल में लीजिए ना, मेरे होटल में. मी अरे मैं ऑलरेडी बुक किया. नहीं नहीं आप मेरे होटल में. आणि त्या पायथ्याशीच होतो आणि त्याकडे राहिलो त्याच्या हॉटेलवर. तो तिथला माजी आमदार होता. मग संध्याकाळी दर्शनानंतर आलो हॉटेलवर. प्रगती कशी असते त्याचं उत्तम उदाहरण आहे. बाजूला बसला, मला भाई साहब कितने सालों से बिजनेस कर रहे हैं? ट्वेंटी इयर्स, बीस साल. कहाँ से शुरुआत किया आपने? हंसला, साहब मैं एकदम छोटा एक बिजनेसमैन करके शुरुआत किया, मेरे पास पैसा नहीं था, मेरे दोस्त से पहचान से पांच हजार रुपया उनसे लाया. मैं बाजार में गया, रेडीमेड कपड़ा खरीद किया और वो हर मार्केट में जाके मैं बेचता था.
कपडे पाच हजाराचे घेतले, उसने पाच हजार कपडे घेतले आणि बाजारात तो विकायचा. असं करता करता प्रॉफिट यायचं, ते परत गुंतवायचा. वीस वर्ष झाली, आज तो माणूस वीस हजार कोटीचा मालक आहे. मुंबईतील वरळीसारख्या ठिकाणी फ्लॅट आहे, अनेक हॉटेल्स आहेत, रोड कॉन्ट्रॅक्टर आहे, ब्रिज बांधतो, काय नाही करत. कुठे पोचला बघावं, काही नव्हतं. उसने पाच हजार घेतले आणि आज वीस हजार कोटीचा मालक झाला. आपण असा पण निर्धार निश्चय का करत नाही? मर्यादित एवढं झालं, ठीक आहे, आम्हाला इथून एवढे मिळतं, इथून एवढे मिळतं, बस. कोकणी माणूस हा कुठल्याही गोष्टीत समाधानी असतो, महत्वाकांक्षी असतो. मी असं म्हणणार, असं होणार, माझ्या मुलांचं पालन पोषण दर्जेदार त्यांना आहार देऊन करणार, त्यांना चांगलं शिकवणार, कर्तबगार बनवणार, हा निर्धार करणं पाहिजे. करणं मी आत्मनिर्भर, गुड, ऑल the best. पण बनण्याच्या पायऱ्या तयार करा. मला बोललं नाही आवडत, करणारे हा माणसं आहोत. वीस वर्ष संघटना चालवताय चालवताय. आपण जसं कापूस पिंजतो पिंजतो पिंजतो, जोर मशीन मध्ये जात नाही, सूत होत नाही, कपडा होत नाही, नुसतं पिंजत राहून का उपयोग? काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून हा निलेशने आता शेवटचा मुद्दा आहे, आपण जागा मी स्वतः शोधतो, कलेक्टरशी बोलतो, ती जागा त्या चौदा गुंठेबद्दल बोलतो, चला ते मी वाढून दे, काय चिंता करू, पण चालवणं तिथे बसणारे लोक अभ्यासू असले पाहिजे. आता इथे मी पाहिलं सुरुवातीला काउंटर त्याने मग काउन्सिल कोणकोणती नवीन उत्पादक आहे, नवीन त्यासाठी मशिनरी, आधुनिक मशिनरी कोणती आहे, कोणती आहे. मी पण असाच अनेक व्यवसाय मी या क्षेत्रात पण आहे. मुंबईच्या अमरसन मोठं दुकान आहे, शॉप आहे. मी सहज मिसेस बरोबर ती खाली खरेदी करतो, मी वरती मालकाबरोबर जाऊन गप्पा मारत होतो. तो मला बोला, सर मैं अभी अभी आया हूँ चाइना से, मैं नई नया प्रोडक्ट आपको बताता. मला बताइए गुजराती. एक दोनशे मिलीची बॉटल, ज्यूसची बॉटल ठेवली, दोनशे मिलीची.
म्हणलं म्हणलं नाही, मेरे को ग्लास. मी बाटलीतून डायरेक्ट काय पित नाही. म्हणलं ग्लास. एक तर मी सॉफ्ट ड्रिंक पित नाही, खरंच सांगतो, कुठलंही नारळाचं पाणी सोडून. त्याने ओतल्यावर मी प्यायलो. व्हेरी गुड, अच्छा टेस्टी है, काय बनता ये? मग त्यांनी बाटलीवरचे मला सांगितलं, आप ये पढ़ो, ये चायना का, आपको मालूम है? मतलब क्या ये इसका मशीन जो बना है वो देखने को मैं गया था. आठ घंटे में वो मशीन से कितना बॉटल निकलता है? आपल्या देशात पाच दहा हजारापेक्षा बाटल्या ज्यूस भरून बाहेर पडत नाही. नाही जेम दहा हजार आठ. ही मशीन त्यांनीच मला जी सांगितली, त्याचं पिक्चर दाखवलं की एक लाख बाटल्या आठ तासात बाहेर फेकतात. आठ तास आपण दहा हजार बनवतो तर एक लाख. क्वालिटी चांगली, पॅकिंग चांगली, प्रोडक्शनचं प्रमाण. ही जी टेक्नॉलॉजी आहे ना, याचा अभ्यास उद्या सेंटर केलात ना बाई, हो नर्मदा ताई, सेंटर केलं ना, तिथे मार्गदर्शन केलं. नवीन कोणत्या उपलब्ध वेफर, कोळमीची वेफर बनवे, तांदळाची बनवे, चण्याची बनवे. आता अजूनही आपण रात्री आपण भिजत टाकतो, उकडवतो, सकाळी चणे खातो प्रो-, प्रोटीनसाठी. पण आता चण्यापासून किती काय प्रोडक्ट नवीन शोधा, लोकांना आवडणार शोधा. पेप्सीची युनियन माझ्याजवळ होती. पेप्सी देशात आली ना, ते पहिले आमच्या चेंबूरला आली, जिथे माझी युनियन होती, ब्रुक्स कंपनी, तिथे आली. मग एक दिवस मी मॅनेजरला भेटलो, म्हणलं भाई साहब आप चेंबूर कैसा ढूंढा और इंडिया कैसा है? तो नहीं, अब सब जन आ रहे हैं, कोला बिला सब है, हम लोग क्या है? बोले क्या तो आप लोग स्टडी किया इनका? काय केलं माहितीये तुम्हाला? त्याने देशातल्या सगळ्या शहरांमध्ये कुठल्या शहरात सॉ-, सॉफ्ट ड्रिंक जास्त पितात त्याचा सर्वे केला. एक नंबर निघाला कलकत्ता, दोन नंबर मद्रास, तामिळनाडू आणि मग मुंबई वगैरे आलं. पाचव्या क्रमांकावर काहीतरी मुंबई. ते गरमीमुळे जिथे जास्त उष्णता तिथे जास्त. आणि मग त्यांनी मुंबईत टाकली. तर मी म्हणालो की आप इतने कोला भी इतने सॉफ्ट ड्रिंक हमारे यहाँ है, आप मार्केट कैसा लेंगे? सर don't वरी, हम तीन दिन तीन साल कुछ कमाएंगे नहीं, तीन वर्ष आम्ही काय कमवणार नाही, आम्हाला माहिती आहे कुठल्या राज्यात कुठल्या शहरात काय लोकांना लागणार आहे. आम्ही त्याप्रमाणे सेटअप केलाय. पहिली तीन वर्ष आम्ही तिसऱ्या वर्षी लेवलला येऊ आणि चौथ्या चौथ्या वर्षी जे मार्केट इंडियात आहे सॉफ्ट ड्रिंकचं त्यात आम्ही सोळा ते वीस टक्के असणार, ज्याला अभ्यास म्हणतात, आणि तेव्हा ते नफ्यात असणार. आपण एवढा व्यवसाय करतात सगळेजण, अभ्यास करून करा. डाळ किती, काय काय लागतं अजून ते बनवायला, चकली बनवा, काय बनवा, त्याचा नफा किती राहील, खर्च किती येईल, या कमाईत या हयादीत चकल्या विकून मी काय मिळवू शकतो याचा पण अभ्यास करा. शेवटी कुठे पोचणार आहे त्याचा पहिला अभ्यास करा. नुसतं करून का फायदा? मी नाईन्टी वनला मुंबईत ग्रेड वन हॉटेल काढलं. त्याच्या अगोदर बरेच व्यवसाय, मुंबईत कोणता व्यवसाय नाही केला असं नाही. वयाच्या बारा वर्षापासून मी मुंबईत व्यवसाय. एक्क्याण्णवला मी आमदार नव्वदला आलो, एक्क्याण्णवला ग्रेड वनचं बाळासाहेब ठाकरेंनी माझ्या हॉटेलचं उद्घाटन केलं. एक हॉटेल टाकून बघत नाही बसलो, लगेच त्याच्या बाजूला वनली फिश माशाचं मालवणी जेवणाचं हॉटेल काढलं, अनेक रेस्टॉरंट काढली. आज आम्ही निलेश राणे गोव्यात लवकरच फाईव्ह स्टार दोनशे तेहतीस रूमचं फाईव्ह स्टारचं उभे करतो. आम्ही तिथपर अनेक हॉटेल आहेत, पण त्या गोव्याला आमचं फाईव्ह स्टार आहे. वाट बघत बसलो नाही, नुसतं राजकारण करत बसलो नाही भाषण देत. आमच्या तिघांमध्ये आम्ही काही जरी केलं, राजकारण करा काय, आपला व्यवसाय प्रत्येक डिपार्टमेंट वेगळा आहे, त्याने ते करावं, नफ्यामध्ये आणावं. पहिला व्यवसाय घर, व्यवसाय, राजकारण, मौज मजा, हे आमचं कॅटेगरी. मित्र भगिनींनो, माझी विनंती, तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे मी नक्की देईन. आपण जे सेंटर बांधू सावंत साहेब, त्या सेंटरमध्ये चांगले चांगले उद्योजक आणू जे असे नेहमीच मार्गदर्शन करतात, नेहमीच मार्गदर्शन. तामिळनाडू या धंद्या व्यवसायात आज आघाडीवर आहे देशात. त्यांचा दरडोई उत्पन्न तामिळनाडूचं किती आहे? साडेतीन लाख. महाराष्ट्र दोन लाख चाळीस हजार, सिक्कीम दो चार लाख दहा हजार, तामिळनाडू साडेतीन, गोवा एक नंबर देशात साडेचार लाख पर कॅपिटल इन्कम दरडोई. पर्यटकांना जे हवं ते आज ते उपलब्ध करतायत. आणि म्हणून पर्यटक October, November, December up to May पर्यंत रूम मिळत नाही गोव्यात, पंचवीस हजारात पण एक रूम मिळत नाही.
आपण जमीन विकता बरेच जण काय आपण काय वरकत जमीन कुठं आहे, पण आपण त्या जमिनीत काय करावं असं नाही वाटत. कर्ज घेऊ, रिस्क घेऊ. मी सहा नवीन मोफत चालू झाला, तिथल्या आमदाराला बोलवलं गोव्याच्या, गाडीत घातलं, बोललं जरा तुझा परिसर एअरपोर्टच्या बाजूला दाखव. मला साहेब कारण सांग. मी मला हॉटेलला जागा पाहिजे. तेवढ्यात हा मी एअरपोर्टच्या एका डाव्या बाजूला गेलो, एक डोंगर होता, जास्त उंच नाही पण डोंगर. मी म्हणलं ह्या जमिनीची काय किंमत असेल, अगदी एअरपोर्टच्या जवळ, वरकत जमीन, डोंगराळ जमीन, एकरी पाच कोटी, आणि आपण हवी तसं विकतो. वरकस आहे, काय नाही, काय होत नाही, होत नाही. आपल्यात कर्तृत्व असेल, बुद्धिमत्ता असेल तर कशातही काही उगू शकतो आपण. एवढी क्षमता आपल्यात असली पाहिजे. क्षमता, मी कोण बनेन, आत्मनिर्भर बनेन. एक चांगला शब्द मोदी साहेबांनी, आत्मनिर्भर मी बनेन, स्वावलंबी बनेन, मी कसा जगेन आनंदाने, मुलांना कुटुंबाला कसं जगवेल आनंदानेच आहे. कपडे लत्ते, शिक्षण सगळ्या दर्जेदार त्यांना पुरू शकतो, एवढं माझं उत्पन्न असलं पाहिजे. स्वतःची गरज भागवणं एवढं निर्माण करण्याची क्षमता आपली असलीच पाहिजे. kokan हा समृद्ध आहे, काय नाही kokan सर्व आहे. बघा पाऊस किती इंच पडतो, कुठे पडतो, किती साडेपाच मिलीमीटर पाऊस पडतो आपल्या कोकणात. पाऊस आहे, समुद्र आहे एकशे एकवीस किलोमीटर मीटरचा. झाडं वनस्पती बघा, काल माझ्याकडे इंदापूर पुणा एक एक डॉक्टर आले, त्यांची मोठी गोष्ट आहे, औषधं बनवतो, सगळ्या रोगावर वनस्पतीहून औषधं बनवतो. शेणापासून, गोमूत्रापासून, शगलाच्या झाडापासून, कडुलिंब, सगळ्या झाडांपासून त्यांच्याकडे औषध ते बनतात. कॅन्सर पासून सगळ्या रोग. मी दिवसभर त्यांचं ऐकत होते, माझ्याबरोबर होते प्रवासात. आमच्याकडे निसर्गाने सगळे औषध वनस्पती दिले. वैद्य पूर्वी होते, उघडून द्यायचे, उकडून द्यायचे, काय आता सगळंच बंद झालं. आता अलोपॅथी डॉक्टरकडे झालं, गोळ्या किंवा इंजेक्शन दिलं, काम झालं. आपण का नाही क्षेत्रात येत? उद्या मी सर्वे करायला सांगितले आपल्या जंगलात सरकार व औषधी वनस्पती काय काय आहेत ते आम्हाला सांगा, त्याच्यावर उपाय. आणि मग फार्मास्युटिकल कंपन्या मी या जिल्ह्यात आणायची माझं मानस. दोडा मारला, त्यासाठी मी हजार एकर जागा राखून ठेवली आहे. पाचशे कंपन्या मला आणायची, पाचशे पण टाळ्या नाही पडल्या, सव्वा दोनशे पडले.
मी काय सांगतोय माहिती, तुम्ही काहीतरी करा, घडा, कर्तृत्वान व्हा, दुसऱ्यासाठी नाही. वृत्तपत्रात नाव छापावं, फोटो यावासाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी, राज्य आणि देशासाठी. माझा देश विकसित देश होईल मोदी म्हणतात. विकसित म्हणजे समृद्ध. जगामध्ये सगळ्यात समृद्ध अमेरिका आहे. दरडोई उत्पन्न चोपन्न लाख आहे. आपले दोन लाखाचे एक अठ्ठ्याण्णव आहे, एक लाख अठ्ठ्याण्णव हजार. आपल्याला कुठे धावायचं आहे बघा. नंतर चायना आहे छत्तीस लाख. तेवढं आपली वगैरे मोदी म्हणतात मी विकसित देश बनवीन. पुढच्या पाच वर्षाच्या आत आता मोदींनी अकरा नंबरवरून पाचव्या नंबरवर इंडियाला आणलं अर्थव्यवस्थेत. पुढच्या तीन वर्षात चार वर्षात ते तिसऱ्या नंबरवर राहतील. अमेरिका, चायना, भारत. ऐकायला किती बरं वाटतं, तरी पण टाळ्या मारत नाही. आपल्या गोष्टीचा अभिमान वाटला. मोदींनी किती योजना दिल्या, गरिबांसाठी दिल्या. त्या ताईंना जो पुरस्कार वगैरे भेटतो, हे मोदींची किमया आहे. कुठल्या वर्गाला नाही, ते चांगल्याला चांगलं म्हणणारी माणसं जिल्ह्यात असायला पाहिजे. चांगलं बनण्यासाठी प्रोत्साहित करणारी माणसं असायला पाहिजे. आपले साधू संतांनी सांगितलंय, चांगल्याला चांगलं म्हणणं माणुसकीचा धर्म आहे, तो आपण जोपासावा. पण नाही हे अनुभवाला येत. टीका काय माहित नाही. राणे, नारायण राणे, निलेश राणे, निखिल, आम्ही काय, आम्ही कोणाच्या उठण्यात बसण्या व्यवहारात उसणं देणं काय आम्ही नाही, पहिल्यापासून आहे. मला छत्तीस वर्ष झाली, माझं गाव इथेच आहे, जन्म इथे, पण मी मुंबईत. पण छत्तीस वर्ष मी लोकप्रतिनिधी या जिल्ह्यात. आम्ही कोणाच्या ह्याच्यात पडलो नाही. लोक, माझे लोक, मी एक नारायण राणे बनून नाही, असंख्य नारायण राणे बनले पाहिजे. केंद्रीय मंत्री होणं, मुख्यमंत्री होणं, मंत्री होणं, चांगली माणसं निहाळा. आमच्या पाठी कोण उभं राहील, कोणात गट्स आहे. तर म्हटलं आमदार आहे पळकुटे, काय काय एक तरी प्रोजेक्ट आणला, एक तरी प्रगतीचा मुद्दा क्षेत्र याच्यावर तो कधी बोलला? मी सांगतो ना, मी दोडाय मार्ग आधुनिक टेक्नॉलॉजी एक औषधी मशिनरी ज्या बनतात हॉस्पिटल लागणाऱ्या त्याचे कारखाने मी दोडा मारतो. फार्मास्युटिकल जे आता उल्लेख केला त्याचे कारखाने मी तिथे आणणार. ओरसमध्ये ट्रेनिंग सेंटर जे सुरू आहे ते तरुणांना त्याचं ट्रेनिंग देऊन नोकऱ्या जिल्ह्यातच मिळाव्या म्हणून अनेक उपक्रम मी आणतो. अनेक काय तर नवीन दाखवावं हे माझे प्रयत्न. तुम्ही सगळ्यांनी करा उद्योग, नियोजनमध्ये अभ्यास करून बनवायचा म्हणून नाही, नुसतं जिल्ह्यात विकून नाही चालणार. अनेक चांगल्या गोष्टी आहेत. मोठी एक्झिबिशन होतात, दिल्लीला होतात, जा तुम्ही काही लोक. तेरचे मॅडम गेला होता, गेला हवा ढवळे आहे ते. देशातले लोक येतात एक्झिबिशनला, परदेशातले व्यापारी येतात. आताही मुंबईत एक एक्झिबिशन झालं बोरिवलीला, मी गेलो होतो, प्रमुख होतो. थायलंड मिलन अनेक देशातले मार्केट हे फुलं बिलं बनवणारी लोक त्या तिथे एक्झिबिशन. आपणही नाविन्यपूर्ण काय घडवून लोकांना दाखवायला अशा एक्झिबिशनला जायला. आणि म्हणून आता पण करा. बाईने आपली ही योजना, ही संस्था निर्माण केली आहे, नर्मदा आई. आईचं नाव काय हो? सासू. पहिली सून दिसली असेल, चांगली गोष्ट आहे, चांगली. पण या संस्थेचं नाव तुमच्या कर्तृत्वाने सार्थकी लावा. नाहीतर काय म्हणतील माहिती आहे ना, जिथे यश मिळतं तिथे आईचं नाव, जिथे यश नाही तिथे सासूचं, असं नाही. <laughs> सॉरी, असो. मी उद्योजकांना सांगेन परत आपण भेटूया, हे काय आणायची गरज नाही, चांगले मार्गदर्शक आणूया. मी पॅकिंग क्षेत्रातले काही लोक आणीन. आता आपल्या kankavli जवळ मी एक क्लस्टर येतोय, त्यात पॅकिंग असेल, बाय सगळे बाय प्रोडक्ट, फूड प्रोडक्ट सगळे असतील, तिथेही पहा आणि मार्गदर्शक वेगळ्या क्षेत्रातले आणू. पण ऐका, आज बरेच जण आले आमच्या सूत्रसंचालन करणार म्हणाले, राणे साहेबांचे शब्द ऐकायला आले, कोणाच्या हातात कागद नाही, पेनही नाही. मी कुठे आजही कुठेही जाऊ दे, माझ्या हातात पॅड असतं आणि पेन लावून ठेवतो. कुठला एक शब्द चांगला आला, मुद्दा चांगला आला, लिहितो, कधी ना कधी उपयोग होतो.
तुम्ही काहीतरी बनायचं असेल तर चांगल्या गोष्टी शिका. जगात जे जे चांगलं आहे ते आत्मसात करायचा प्रयत्न. मी उद्योजक होणार आणि त्यासाठी प्रवास करणं, त्या दिशेने जाणं आणि सांगा की दहा वर्षांनी, पाच वर्षांनी मी असा असेल. आज माझं उत्पन्न पंचवीस हजार महिने आहे, मी ते पंचवीस लाखापर्यंत नेऊन ठेवणार, असा निर्धार काहीतरी करायला पाहिजे. तर महत्वाकांक्षा पुरी होईल आणि ती व्हावी कोकणी माणसाची, अशी माझी प्रामाणिक. कोकणी माणसाचा विकास हा माझा ध्यास आहे. काय नाही मला दुसरं काय, आम्ही सर्व आम्ही व्यावसायिक आहोत पहिल्या दिवसात, नुसतं राजकारणी नाही. पण त्याचबरोबर जो माझा मुलगा आहे, जन्मगाव आहे, माझा जिल्हा आहे, तिथल्या लोकांच्या माझ्यावर, त्या लोकांनी माझ्यावर जे उपकार आहेत ते कृतज्ञतेच्या भावनेतून फेडावे या ईर्षेतून भावनेतून आम्ही काम करतो. निलेश काय, मी काय, नितेश काय. आणि त्यामुळे निवडणूक जवळ आली, मग नवीन काहीतरी शोधायचं, भांडण काढायचं. आम्हाला क्लेश नकोय, लोकांची सेवा आणि लोकांचा विकास करा, विकास. चला पुढील कार्यक्रमाला जायचं आहे आणि ते लांब आहे kankavli च्या पुढे. त्यामुळे आज तुमच्या सानिध्यात सहवासात का अनुभवायला मिळालं, पाहायला मिळालं, तुमच्या सर्वांचं दर्शन झालं, हे माझ्यासाठी एक चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य माझ्या रामेश्वराने तुम्हाला द्यावं अशी प्रार्थना करू. आमच्या <clears throat> संध्या तेटसे यांनी मला आमंत्रित केलं आणि ही संधी दिली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.